आगामी येणाऱ्या निवडणुका mahayuti म्हणूनच आम्ही सामोरं जाणार आहोत. आदरणीय पवार साहेब ज्या वेळेला एखादं राजकीय विधान करतात त्याला त्या संदर्भामध्ये मी कधी बोललो नाही आणि बोलणारही नाही. हा जो निर्णय घेतला आहे की एन डी एमधला आमचा सहभाग तो दृढ आहे, तो कायम आहे. त्या विचाराशी ज्यांची वाटचाल होईल ते सोबत येतील. भारतीय जनता पक्षाचं ट्वेंटी फोर बाय सेवन हे त्यांचं काम चालू असतं. याचा अर्थ असा नव्हे की त्यांच्यासोबतच्या मित्र पक्षाला कुठेतरी कमकुवत करण्याचा प्रयत्न केला जातो, असं बिलकुल मला वाटत नाही. आमच्या गेल्या दोन अडीच वर्षाच्या प्रवासात इतकी चांगली सौहार्दाची वागणूक आम्ही काँग्रेसबरोबर सत्तेमध्ये असताना सुद्धा मिळालेली नाही. त्यांनी शतप्रतिशत भाजप म्हणणं याचा अर्थ त्यांनी सहयोगी पक्षाला बाजूला सारणं असं कुठं होतो? बिलकुल होत नाही. आघाडीमध्ये किंवा युतीमध्ये असलेले पक्ष आपापले पक्ष वाढवण्याचा अधिकार त्यांना आहे की नाही, तर तो आहे. तो त्यांच्या विचारावरती ते वाढवतील, सत्तेमधल्या सहभागातून वाढवतील. पण
अजित पवारांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे, ती पूर्ण होणार का? नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये आपलं स्वागत. मी अरुण मेहत्रे. आपल्या सभोवताली घडणाऱ्या राजकीय घडामोडी, त्याचप्रमाणे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील राजकारणाचा वेध घेणारं डिजिटल व्यासपीठ म्हणजे the politics. आणि आज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष खासदार sunil tatkare. अर्थातच निमित्त आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनाचं. नमस्कार तटकरे साहेब, आणि सगळ्यात आधी शुभेच्छा.
नमस्कार, धन्यवाद.
आज राष्ट्रवादी काँग्रेस सव्वीस वर्षे पूर्ण करून सत्तावीसाव्या वर्षात पदार्पण करते आहे. मागे वळून पाहताना जर आपण ताळेबंद मांडण्याचं ठरवलं तर काय साधारणपणे प्लस मायनस जमेच्या बाजू किंवा आपण या ताळेबंदामध्ये मांडता येईल?
सव्वीस वर्षाचा गेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल, त्याचं सिंहावलोकन करणं आमच्या सर्वांचंच कर्तव्य आहे. कारण त्या सव्वीस वर्षामध्ये आलेले वेगवेगळे अनुभव राजकीयदृष्ट्या समजा महाराष्ट्राच्या समोर जात असताना पक्षाच्या माध्यमातून झालेली कामगिरी, वेगवेगळ्या निवडणुकीच्यामध्ये जनतेचं मिळालेलं पाठबळ, या गोष्टीचं सिंहावलोकन करणं क्रमप्राप्त आहेच. पण त्याचबरोबर ती दादा प्रफुल्लभाई, मी स्वतः, भुजबळ साहेब, आम्ही सर्वांनी मिळून, ज्यामध्ये हसन मुश्रीफ जे आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत, धनंजयजी मुंडे आहेत, रामराजे निंबाळकर आहेत, आम्ही एक सामूहिक निर्णय घेतला की एन डी एमध्ये सहभागी व्हावं. narendra modi साहेबांच्या, अमितभाईंच्या नेतृत्वाखाली देश विकसित होण्याच्या प्रक्रियेवरती गतिमान पद्धतीने वाटचाल करताना <clears throat> त्या प्रक्रियेचा भाग आपण व्हावं हा निर्णय आम्ही सामुदायिकरित्या घेतला. <clears throat> त्यावेळच्या विधिमंडळ सदस्यांचं पाठबळ मिळालं. लोकसभेमध्ये आम्हाला जनतेने नाकारलं. जी वस्तुस्थिती आहे ती मला कधी मांडणं माझं कर्तव्यच आहे. पण विधानसभेच्या निवडणुकीला पुन्हा एकदा उमेदीने आम्ही सामोरं गेलो आणि एकोणसाठ जागा घड्याळाच्या चिन्हावरती लढवत असताना एकेचाळीस जागांच्या वरती फार मोठ्या फरकाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्वाचित झाले. जनतेने आम्ही घेतलेल्या निर्णयावरती एकतऱ्हेचं शिक्कामोर्तब केलं. स्वाभाविक आता आमची जबाबदारी वाढते आहे, दादांची वाढते आहे, प्रदेशाध्यक्ष म्हणून माझी आहे, पक्षाच्या सर्व प्रमुख कोर ग्रुपची सुद्धा आहे, पक्षाच्या मंत्री मंत्री महोदयांची आहे, विधिमंडळ सदस्यांची आहे, कार्यकर्त्यांची आहेत. आता आज आपण बघितलं तर आज सकाळपासून सगळ्या कार्यकर्त्यांचा वावर या ठिकाणी आहे. महिला भगिनी उत्साहात आहेत, दूरवरून आल्यात, परभणीपासून, मराठवाड्यापासून, विदर्भापासून या सकाळच्या वेळेला या ठिकाणी आला. याचा अर्थ पक्षाच्याबद्दल वाटणारी केवळ आपुलकी नाही, केवळ श्रद्धा नाही, तर पक्षाचे विचार घेऊन आज आम्ही जे काही पुढे वाटचाल करतो आहोत त्याबद्दलचा सार्थ अभिमान त्यांच्या मनामध्ये आहे आणि ती जबाबदारी घेऊन आम्हाला पुढची वाटचाल त्या ठिकाणी करायची आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, पक्ष संघटना अधिक मजबूत करायचं असेल, या प्रक्रियेला आम्हाला वेग द्यावा लागेल. त्यावेळेला आपण जे मगाशी म्हणालात मित्राजी, ती वस्तुस्थिती खरी आहे की मागचं सिंहावलोकन करणं, त्याच्यातील काही गोष्टीचा बोध घेणं, राजकीयदृष्ट्या मी म्हणतो, मी प्रत्येक गोष्ट राजकीय आहे, यामध्ये व्यक्तिगत बिलकुल त्यामध्ये असं काही कारण आहे आणि त्याच्यातून अधिक व्यापकता आपल्या कामामध्ये आणणं, याच गोष्टीवरती भर ठेवणं मला असं वाटतं आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे.
हो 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 म्हणजे जसं आपण काय कमावलं याचा उल्लेख करत असताना किंवा त्याचं सिंहावलोकन करत असताना काय गमावलं याचा देखील म्हणजे तुम्ही निश्चितपणे त्याचा विचार, आणि त्यात महत्त्वाची जाणवणारी किंवा अधोरेखित होणारी गोष्ट म्हणजे की एका पक्षाचे दोन पक्ष झाले. आज देखील दोन ठिकाणी कार्यक्रम सादर होत आहेत, तर त्याविषयी काही खंत, त्याविषयी
एक असं आहे की पक्ष स्थापन झाल्यापासून पक्षाची भूमिका सुरुवातीच्या कालावधीमध्ये आम्ही लोकशाही आघाडीच्या सरकारमध्ये होतो. देशाच्या यू पी एच्या सरकारमध्ये सुद्धा श्रद्धेय पवारसाहेब, प्रफुल्लभाई, सूर्यकांताताई काही होत्या, या सर्वांचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी राहिलं. पण दोन हजार चौदा नंतर मात्र भारतीय जनता पक्षाची सत्तेमध्ये जाऊन सोबत राजकीयदृष्ट्या जायचं अशी चर्चा वारंवार पक्षामध्ये झाली. त्यावेळेला सुद्धा मी पक्षाचा अध्यक्ष दोन हजार चौदाला होतो. सोळा सतरामध्ये चर्चा तर आणखीन पुढच्या स्टेपला पोचलेली होती, पायरीला जाऊन पोचली होती. आमची मंत्रिमंडळाची संख्या, पालकमंत्री, खातीसुद्धा ठरलेली होती. पण शेवटच्या क्षणाला ते दुर्दैवाने किंवा काही कारणामुळे मटेरियलाइज होऊ शकलं नाही. एकोणीसला सुद्धा चर्चा झाली होती.
बावीसला सुद्धा चर्चा झाली, तेवीसलाही चर्चा झाली. मग आम्ही सर्वांनी मिळून सामुदायिकरित्या लोकशाहीच्या माध्यमातून हा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आता या सगळ्या प्रवासात काय कमावलं काय कमावलं याचं आज बोलण्यापेक्षा एक धोरण म्हणून, राजकीय धोरण म्हणून, नीती म्हणून आमचा धर्मनिरपेक्ष विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक क्षमता याला जराही बाद न आता देशाच्या प्रगतीच्या इतिहासामध्ये सहभागी व्हावं या निर्णयातनी आम्ही सहभागी झालेलो आहोत.
पण पवार साहेब आपल्या सोबत नाहीत, संस्थापक असलेले, त्याचं निश्चितपणे काहीतरी शल्य दुःख असणार म्हणा.
राजकारणामध्ये या साऱ्या गोष्टी नियमितपणाने घडत असतात. पवार साहेबांसारखं लोकोत्तर नेतृत्व सहा दशकं केवळ आपल्या राज्यामध्ये नव्हेच तर देशभरामध्ये त्यांनी आपल्या कार्याचा अखंड मेहनतीतून एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. देशाच्या राजकारणामध्ये मोजके राजकारणी आहेत ज्यांचा दीर्घकाळचा सहा दशकाचा प्रवास हा अखंडितपणाने त्या ठिकाणी राहिला. स्वाभाविकपणाने साहेबांच्या नेतृत्वाच्या प्रती आदर आमच्या सर्वांच्याच मनामध्ये आहे.
पण सोबत नाहीयेत याचं शल्य किंवा खंत.
शेवटी शेवटी राजकीय भूमिका ज्यावेळेला आपण घेत असतो त्यावेळेला त्या भूमिकेशी समरस होण्यासाठी किंवा त्या भूमिकेपर्यंत आपण का पोहोचलो त्याचं विश्लेषण मी मगातपासून केलेलं आहे. मला असं वाटतं माझ्या त्या सगळ्या विश्लेषणामध्ये या साऱ्याचं उत्तर आहे.
या पुढच्या काळामध्ये या पुढच्या काळामध्ये ज्याची चर्चा काही दिवसांपासून सुरू झाली आणि स्वाभाविकपणे पुन्हा त्याचा जे अंगुली निर्देश जो आहे तो साहेबांकडे जातो. त्यांनी जे काही अलीकडच्या काळात बोलले होते की काही लोकांची त्यांच्याकडची इच्छा आहे की पुन्हा एकदा एकत्र यावं, तुम्हाला असं दृष्टीपथात काही आहे असं की किंवा काही शक्यता, काही संभावना आहे?
कसं आहे की आदरणीय पवार साहेब ज्या वेळेला एखादं राजकीय विधान करतात त्याला त्या संदर्भामध्ये मी कधी बोललो नाही आणि बोलणारही नाही. हा एक भाग. दुसरा भाग महत्त्वपूर्ण असा आहे की या संबंध वाटचालीमध्ये अलीकडच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे अनेक सहकारी ज्यांनी विधिमंडळामध्ये दीर्घ काम केले, काही वेळेला राज्य मंत्रिमंडळामध्ये काम केले, काही वेळेला जिल्हा परिषद नगरपालिकेच्या स्तरावरती काम केले, हे सगळे एकदा पक्षाशी जोडले जात आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही घेतलेल्या निर्णयाची एकतरी ती ती फलश्रुती आहे असं तर मी म्हटलं ते काय वावगं ठरू शकणार नाही. त्याच्यामुळे आम्ही हा जो निर्णय घेतला आहे की एन डी एमधला आमचा सहभाग तो दृढ आहे, तो कायम आहे. त्या विचाराशी ज्यांची वाटचाल होईल ते सोबत येतील.
म्हणजे NDA मधला तुमचा सहभाग निश्चित मानून किंवा दृढ मानून जर तुमच्यासोबत यायला तयार असतील तर निश्चितपणे तुम्ही त्यांचं स्वागत करणार.
नाही, हा हा जरतरचा भाग आहे. एक नाही, मला वाटत नाही प्रक्रिया सुरू असती तर कुठेतरी आमच्यापर्यंत त्या प्रक्रियेचा काहीतरी भाग पोचला असता.
पण त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
तो अजिबात न पोचलेला असल्यामुळे त्या विषयावर मी भाष्य करू इच्छित
आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. या निवडणुकांना स्वाभाविकपणे म्हणजे दोन पर्याय आहेत, एक तर एकत्रितपणे mahayuti म्हणून समोर जायचं किंवा स्वतंत्र लढायचं. काय तुम्ही बघतात, काय साधारणपणे त्या बाबतीत विचार सुरू आहे?
नाही. आगामी येणाऱ्या निवडणुका mahayuti म्हणूनच आम्ही सामोरं जाणार आहोत.
स्वाभाविकपणाने आठ वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर निवडणुका होतात, त्यावेळेला प्रत्येक राजकीय पक्षातल्या इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे, तरुणांची आहे, भगिनींची आहे. त्यामुळे तीन पक्षाची एक समन्वय समिती नेमलेली आहे असे धोरणात्मक निर्णय घेण्याची, जशी महामंडळ नेमण्याचा विचार त्या तीन सम त्या समन्वय समितीमध्ये होतो, तसं या संदर्भातला सुद्धा विचार त्यावेळेला होईल. आणि मग प्रत्येक जिल्ह्याने आहे, महानगरपालिकांनी आहे, प्रत्येक आपल्या नगरपालिकेने आहे, योग्य तो निर्णय आम्ही त्या ठिकाणी करू.
पण युतीच्या किंवा आघाडीच्या राजकारणामध्ये पक्षाच्या वाढीसाठी मर्यादा येतात असं नाही का वाटत?
असं आहे की ज्या वेळेला अलीकडच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र असेल, देश असेल, आता आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता आहे. आपण जर का पाहिलं तर पंच्याण्णव सालापासून महाराष्ट्रामध्ये आघाडीचं किंवा युतीचं सरकार आहे. पंच्याण्णवपासून नव्वद सालापर्यंत एक हाती काँग्रेस पक्षाचं सरकार होतं. एक पुलोदचा अपवाद अठ्ठ्याहत्तरचा सोडला किंवा त्याच्या आधी वसंतदादांचं आणि नाशिकराव तिरपुडेंचं सरकार सोडलं तर दीर्घकाळ एक हाती काँग्रेसच्या हातात सत्ता राहिली. देशामध्ये सुद्धा जर का आपण पाहिलं तर एकोणीसशे एकोणनव्वदपर्यंत एक हाती काँग्रेसची सत्ता होती. पण एकोणीसशे एकोणनव्वद साली विश्वनाथ प्रताप सिंगांचं सरकार आलं, त्यावेळेपासून जी आघाडीच्या सरकारची अपरिहार्यता निर्माण झाली ती आतापर्यंत आहे. अपवाद होता दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पक्षाला स्पष्टपणाचं बहुमत मिळालेलं होतं. भारतीय जनता पक्षाचं सरकार ते स्थापन करू शकले असते, पण पंतप्रधान narendra modi साहेबांनी अमित भाईंनी NDA कायम ठेवलं. त्यांना स्पष्टपणाचं भारतीय जनता पक्षाला बहुमत असताना सुद्धा हा त्यांचा राजकीय एक महत्त्वाचा विचार या देशाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. अशा वेळेला मग आघाडीमध्ये किंवा युतीमध्ये असलेले पक्ष आपापले पक्ष वाढवण्याचा अधिकार त्यांना आहे की नाही, तर तो आहे. तो त्यांच्या विचारावरती ते वाढवतील, सत्तेमधल्या सहभागातून वाढवतील, पण तो वाढवला जात असताना, निवडणुकीला सामोरं जात असताना महायुतीला कुठेही त्याच्या विश्वासार्हतेला जराही तडा जाणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ.
नाही, एका बाजूला असं चित्र उभं केलं जात असलं तरी देखील सहकारी पक्षांना कुठेतरी कमी करणे, त्यांची ताकद कमी करणे, त्यांना क्षीण करणे, प्रादेशिक पक्ष असू देत किंवा स्थानिक पक्ष असू देत यांना अशा पद्धतीचे कार्यक्रम एक भारतीय जनता पक्षासारख्या पक्षाकडून सुरू आहे असं नाही का वाटत?
असं मला बिलकुल वाटत नाही. मी भारतीय जनता पक्षाची वाटचाल मी राजकारणात चौऱ्याऐंशी साली आलो त्या चाळीस वर्षापासून पाहतो, एकेचाळीस वर्षापासून. आणि मला पंच्याऐंशीला ज्यावेळेला काँग्रेसला सर्वाधिक जागा लोकसभेमध्ये सव्वा चारशे मिळाल्या त्यावेळेला स्वर्गीय वसंतदादांनी विधानसभेचं तिकीट दिलं होतं. त्यावेळेला राजीव गांधींच्या सव्वा चारशे जागा आल्या, त्याला भारतीय जनता पक्षाच्या केवळ दोन आल्या.
भारतीय जनता पक्षाचा प्रवास इतका खडतर राहिला, पण त्यांनी चौदा, एकोणीस आणि चोवीस देशामधल्या जनतेचा विश्वास संपादित केला. मोदींच्या नेतृत्वाखाली सत्तेवरती आले. या उलट काँग्रेस सव्वा चारशेवरून चाळीसवरती आली. आज काँग्रेसकडे पहिल्यांदाच ते सुद्धा इंडिया आघाडीमध्ये लढल्यामुळे विरोधी पक्षनेता निवडीपर्यंत संख्याबळ आलं, नाही तर चौदा आणि एकोणीसला विरोधी पक्षनेताच नव्हता विधानसभेला, विधान लोकसभेला. माझ्या सांगण्याचा मथित अर्थ असा आहे की या सगळ्या वाटचालीमध्ये भारतीय जनता पक्षाचं ट्वेंटी फोर बाय सेवन हे त्यांचं काम चालू असतं. याचा अर्थ असा नव्हे की त्यांच्यासोबतच्या मित्रपक्षाला कुठेतरी कमकुवत करण्याचा प्रयत्न केला जातो, असं बिलकुल मला वाटत नाही. आमच्या गेल्या दोन अडीच वर्षाच्या प्रवासात इतकी चांगली सौहार्दाची वागणूक आम्ही काँग्रेसबरोबर सत्तेमध्ये असताना सुद्धा मिळालेली नाही, एवढं मी आपल्यामार्फत सांगू इच्छितो. धन्यवाद, धन्यवाद.
मग असा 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 एक शेवटचा प्रश्न, असा असेल तर मग ते शतप्रतिशत भाजपाचा नारा का देतात?
असं की पक्ष वाढवण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. त्यांनी शतप्रतिशत भाजप म्हणणं याचा अर्थ त्यांनी सहयोगी पक्षाला बाजूला सारणं असं कुठं होतो? बिलकुल होत नाही. तसं आम्हाला अनुभवाला मिळत नाही. मी एक शब्द पुन्हा एकदा अधोरेखित करतो मैत्रीजी, मीही आघाडीच्या सरकारमध्ये मंत्री होतो, आघाडीच्या सरकारचं राजकारण पाहिलं आहे, काँग्रेसबरोबर ते आम्ही राहिलेलं पाहिलेलं आहे. पण भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व, केंद्रीय नेतृत्व ज्या पद्धतीने सहयोगी पक्षाला विश्वास देते, सहकार्य करतं, वेगळा अनुभव मला माझ्या राजकीय जीवनामध्ये पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे आपण जे म्हणतात शत प्रतिशत, तो प्रत्येक राजकीय पक्षाचा अधिकार आहेच, पण त्याचबरोबर ते आम्हालाही ते सोबत घेत आहेत. त्यांच्या शत प्रतिशत वाढण्याबरोबर ती मित्रपक्ष कसा वाढेल त्याचाही प्रयत्न आहे. धन्यवाद.
पुढच्या दहा वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस कुठे असेल? पुढच्या दहा वर्षामध्ये
चांगल्या स्थानावरती नक्की असेल. निग्रहपूर्वक वाटचाल करण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांचा आहे, तो चालू राहील.
अजित पवारांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे, ती पूर्ण होणार का?
एक असं आहे की आमच्या सर्वांचं स्वप्न आहे, महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा वाटतं, पण आम्हाला आमच्या राजकीय मर्यादेची जाणीव आहे. आम्हाला राजकीय मर्यादेची जाणीव माहिती आहे आणि युतीचं नेतृत्व करत असताना काय काय संकेत असतात याची आम्हाला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे शेवटी स्वप्न पाहणं आणि त्याच्या दृष्टिकोनातून काय घडेल ते पाहणं हा एक वेगळा भाग झाला. परंतु वास्तववादी ज्यावेळेला आपण असतो त्यावेळेला आपल्याला ते वास्तव कळत असतं आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वास्तववादी आहे, त्याच्यामुळे आम्हाला वास्तवाची जाण असल्यामुळे आम्ही त्या भूमिकेतून वाटचाल करू.
तर वास्तवाची जाण आणि भान असलेल्या पक्षाला आणि त्यांच्या नेत्याला शुभेच्छा. तर हा होता लेखाजोखा राष्ट्रवादी काँग्रेस काल, आज आणि उद्या याचा. हा व्हिडिओ आवडला असल्यास निश्चितपणे लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. The politics.